हाय आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, गेलतो बघा ना, ज्योत आणायला गेलतो बघा मी भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो, काय झालं, ज्योत आणायला गेलतो रात्री बघा. ते होता का ना भाऊ, ते हे होता बघा काल, ते होतं बघा बैलपोळा होता काल भाऊ बहिणींनो. बैलपोळा वाजवला काल. आणि तसंच 12 वाजता भाऊ बहिणींनो ते ज्योत आणायला गेलतो बघा ज्योत. आणि आले बघा, आम्ही बघा आलो बघा निघून पुढं. म्हणजे इथे येऊन थांबलोय जवळजवळ. आठाच्या मागणं अजून घ्यायचे येतात या पोरं ज्योत घेऊन भाऊ बहिणींनो. आता इथं बघा, इथं सटवाय भाऊ बहिणी, सटवाय इथं. आज पहिले इथं देवळ होतं सटवायचं, पण तिकडे देवळ आहे देवीचं. कोणी स्वामा ह्याला त्या आंबाबाई भाऊ बहिणींनो. बसलोय भाऊ बहिणींनो आम्ही दोघं, हे पण आलतं माझ्या बरोबर तिकडं देवीला. आता याला देव आहे म्हणला भाऊ बहिणींनो, ते पण म्हणला चल मी पे पण येतो. मला तो बघा दोघं बी आम्ही आलो या. पिकअप अजून मागं आहे कोण, त्यांचे कपडे तसले चपलेले त्यांना, शर्ट आहे चपलेलं. बसलो आत निवांत, अजून येतात ते मागणं ते त्यांची गाडी पिकअप आहे ना मोठा. भाऊ बहिणींनो का हलगे करून करून बाबा बाबा हाताला पुढं आलं बघा भाऊ बहिणींनो. रातच्यापासून हलके बघा ते करतोय, वाजवतोय. आता इथं बसलो ये इथे असतं बरं भाऊ बहिणींनो. अजून किती आली का अजून जायचं आपल्या घरी मग. तिकडं आपल्या लावली शाईन गाडी लावली तिकडं. भाऊ पण आलता बरं का, पण समते मागं आहे ते अजून. समते मागं आहे बघा, आम्ही आलो बघा पुढं भाऊ बहिणींनो. आता भाऊ बहीण आज त्या येणार आहे ते देव्या. आणि त्यात आज ते पण आहे गट ताप नाही ते भाऊ बहिणींनो. आता बाबा आज ना आपण जायचं घरी ना, तो ते जायचे आणा वाबरी भाऊ बहिणी, वाबरी गट जायचे आणा आपल्याला. म्हणजे मला आपलं कोण नाही म्हणजे तसातला नाद नाही बघा आमच्या, म्हणजे नाद नाही तसला कोणाला. आईला म्हणजे आमच्या आईला देव आहे, लक्ष्मी असते येते. पण अजून ते आरती घ्यायची होतं, पण ते काय झालं बघू म्हणलं अजून. तर भाऊ बहीण आरती बी घ्यायची तर आईची करायची. तर आधी गट समजा सगळं म्हणजे निवारा झाला ना भाऊ बहिणींनो, मग समजा करायचं, आताच काय नाही बरं का करायचं.
लय भाऊ बहिणींनो, ऊन पण लय आहे त्याच्यात. ऊन असल्यामुळे तर लयच मग ते होतं भाऊ बहिणींनो. ज्योत घेऊन ते ते बघा ते करता येते भाऊ बहिणींनो. ज्योत घेऊन पळायची असती ज्योत घेऊन. सटवा इकडे चुकून तुम्हाला दाखवतो. चुकून तिकडे सटवा आहे देवी. आधी इथं होते भावा बहिणींनो, तिथं देवस्थान इथं होतं. आता इथलं देवळा त्याचं काढलं पाडलं या लोकांनी, त्याला तिथं मागं त्याला ठेवली नेऊन. आता इथं याचं आजूबाजूचं बांधकाम चालू करायचं भावा बहिणींनो. बांधकाम इथं देवळात थोडं छोटं देवळात येईल, बांधण्यात येईल, मग त्यात ती देवी बसवायची भावा बहिणींनो. आता बघा लय अंगावर टाकला बघा, टाकला गोलाल टाकला आहे काही. आता पाया तोंडावर बघा, तोंडावर लय भरलं आहे मग दिसतं माकडावानी, माकडावानी दिसतं भाऊ बहिणी तोंड माकडावानी. माकड तरी बरं एकूण अंगावर टाकलाय. असं असतो असतो म्हणजे असतो हे नाद असतो भाऊ बहिणींनो, नाद असतो नाद. आता असं झालं आतून आला अजून ते येईल, देवाळ येईल, पाडवा येईल, येईल भाऊ बहिणींनो अजून. आता बसलो वाट बघत त्या पोरांची भाऊ बहिणींनो. तिथं लावली गाडी आपली शाईन वाटायला. आता हे जवळ आले का अजून का आपण म्हणजे जायचं पुढं आपण इथं थोडं तिची ज्योत आहे देवीला भेटवायची सटवायला.
योगिताकडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.
जायचं पुढं भाऊ बहिणींनो.